केसरकर हॉस्पिटलमध्ये आशा होमिओपॅथी हॉस्पिटलतर्फे महाआरोग्य शिबिर, डॉक्टर बी. एस. भोसले यांच्या हस्ते उद्घाटन. 135 रुग्णांची तपासणी आणि उपचार. कर्करोग, हृदय, किडनी, श्वसन आणि विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन. गडहिंग्लज इथं केसरकर हॉस्पिटल आणि मिरजेतील प्रसिद्ध आशा होमिओपॅथी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर बी. एस. भोसले यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन झालं. या शिबिराला रुग्णांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून 135 रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. शिबिरात सहभागी झालेल्या रुग्णांना औषधांवर विशेष सवलत देण्यात आली. डॉक्टर भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी केली. कर्करोग, पोट आणि किडनीचे विकार, मूळव्याध, हर्निया, मुतखडा, ॲलर्जी, त्वचा विकार, श्वसनाचे आजार, मानसिक विकार, रक्तदाब, मधुमेह, थायरॉइड, वंध्यत्व यांसह विविध आजारांवरील तपासणी आणि औषधोपचार करण्यात आले. या शिबिरात डॉक्टर प्रवीण पाटील, डॉक्टर लक्ष्मण पाटील, डॉक्टर रेखा पाटील आणि डॉक्टर अर्चना पाटील यांनी सहकार्य केलं. शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल आनंद क्षीरसागर यांनी आभार मानले.